जवळपास 135 वर्षांपासून मुंबईमध्ये डबेवाले जेवणाचे डबे वेळेवर आणि योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम करत आहेत. आता या डबेवाल्यांना मुंबईमध्ये स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला वांद्रे येथील डबेवाला आंतरराष्ट्रीय अनुभव केंद्राच्या उद्घाटनप्रसंगी ही घोषणा केली. या नवीन योजनेनुसार डबेवाल्यांना 25.50 लाख रुपयांमध्ये 500 स्क्वेअर फुटांचं घर मिळणार आहे. मुंबईत सध्या घरांच्या किमती 1.25 ते 1.40 लाख रुपये प्रति स्क्वेअर फूट असताना ही योजना सर्वसामान्यांसाठी दिलासादायक आहे. ही योजना प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर सरकारी योजनांमधून राबवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले की डबेवाले कोणत्याही आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर न करता त्यांच्या व्यवस्थापन कौशल्यामुळे जगप्रसिद्ध आहेत. त्यांच्या पिढ्यानपिढ्यांच्या या सेवेला घर मिळालं नाही, पण आता आम्ही त्यांना चांगलं घर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही योजना डबेवाल्यांच्या कामाला मानवंदना असल्याचंही ते म्हणाले.
शेवटी इतका मोठा प्रोजेक्ट करायचा तर कागदावर सगळ्या गोष्टी आणाव्या लागतात. एखादी गोष्ट राहून गेली तर पुढे त्यातनं वाद विवाद, कोर्ट कचेऱ्या, डबेवाले बिचारे डबे ठेवून राहिले आणि कोर्ट कचेऱ्यात जाऊन राहिले, असं होऊ नये म्हणून खूप त्यांनी प्रयत्न करून एक एक गोष्ट या ठिकाणी फायनल केली आणि शेवटी आजच्या कार्यक्रमामध्ये इथे या ठिकाणी तुमच्या साक्षीनं आत्ता दोघांनीही त्याच्यावर सह्या करून त्याला सील लावलेला आहे आणि ते मला सुपूर्द केलं आहे, मी ते श्रीकांतजींना सुपूर्द केलेलं आहे. त्यामुळे आता आपल्या घरांची जी काही स्वप्न आहे, 25,50,000 रुपयामध्ये 500 चौरस फुटाचं अतिशय चांगलं घर हे या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.